Hello friends, good morning. तर आज उठल्या उठल्या मी पहिले थोडीशी कामे राहिली होती रात्रीची, ती करून घेतली, कारण प्रियांशची तब्येत बरी नाही आहे म्हणून तो काहीच करून देत नाही, त्याला फक्त त्याच्याजवळच बसलेलं पाहिजे असतं. तर आजही प्रियांशची तब्येत खूपच खराब होती, त्याचा फीवर काहीच कमी होत नव्हता, म्हणून त्याला मी इथे मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या करून ठेवत होते त्याच्या डोक्यावर, ज्याने की थोडासा थोडासा ताप कमी होईल. आज पुन्हा त्याला हॉस्पिटललाही घेऊन जाणार होतो, होऊ शकतं की आज त्याची ब्लड टेस्टही होईल. त्याला खूप त्रास होत होता, बॉडी पेन होत होतं, त्याचा फीवरही कमी होत नव्हता. आणि घरामध्ये एखादं लहान मूल आजारी असलं की घरच खूप उदास उदास वाटतं, कारण त्यांची किलकिल, खेळणं ह्यांचा काही आवाज नसतो आणि त्यात प्रियांश तर एकदमच शांत होऊन जातो. त्याला पुन्हा थोडी झोप लागली, मग मी माझं फ्रेशनअप होऊन घेतलं, ब्रश वगैरे ब्रश करायलाही मला टाईम भेटत नव्हता. दूध आले होते, दूध गरम करायला ठेवून दिले ते करता करता, आणि तेवढ्याच वेळात प्रियांश पुन्हा उठला. त्याला झोपही व्यवस्थित येत नव्हती. उठल्यानंतर मग मी त्याला औषध दिले आणि त्याला अँटीबायोटिक सुरू केले होते. खूप कडू होते, माहीत नाही कसा घेणार आहे, आणि त्याला असे औषध घ्यायला बिलकुल आवडत नाही. नॉर्मली तो आजारी पडतो, पण हे त्याचा फर्स्ट टाईम झाला आहे की तो दोन दिवस त्याने कंटिन्युटी केली आहे. औषध वगैरे देऊन झाल्यानंतर त्याला मी थोडेसे ॲपल खाऊ घातले. अजिबात खात नव्हता, पण थकवा राहण्यासाठी त्याला थोडंफार खाणं गरजेचं आहे, म्हणून जबरदस्तीने मी थोडंसं ॲपलही खाऊ घालत होते. त्याने मोजून दोन स्लाईस फक्त ॲपलच्या खाल्ल्या आणि त्यानंतर तो खातही नव्हता. बाकी दुपारी त्याचे डॅडा घरी आले आणि त्याला घेऊन आम्ही हॉस्पिटलला गेलो. हे आहे आमचे एअरफोर्सचे हॉस्पिटल. त्याची ब्लड टेस्ट झाली आहे, रिपोर्ट येईपर्यंत आम्ही इथेच थांबलो. हे बाकीचे जे डॉक्टर्स, रिपोर्ट आले त्यानंतर आम्हाला घरी यायला खूप वेळ झाला, चार वाजले होते, भूकही लागली होती आणि खूप थकलो होतो. तर आल्या आल्या पहिले आम्ही ताक घेतलं, त्यानंतर मग त्याला पण थोडंसं खाऊ घातलं. आम्हालाही खूप भूक लागली होती, सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं आणि करायला वेळही भेटला नव्हता, म्हणून मग मी कुंदनला ब्रेडचे पॅकेट आणायला लावले आणि आम्ही दोघांनी मिळून चहा आणि ब्रेड गरम करून खाल्ले. तर असा होता आमचा दिवस. प्लीज प्रे करा प्रियांश लवकर बरा होईल आणि पुन्हा पहिल्यासारखा खेळायला आणि मस्ती करायला लागेल. बाकी तो आजारी असल्यानंतरही मी थोडे थोडे शूट केलेत, पण एवढं काही जमले नाही, म्हणून त्यासाठी सॉरी. आणि माझा ब्लॉग तुम्ही असेच बघत राहा आणि खूप सारं त्याला प्रेम द्या. Thank you so much.